श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे सत्तावीस फेब्रुवारी, वार गुरुवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे माघ महिन्यातील अमावस्या. या माघ महिन्यातील अमावस्येला दर्श अमावस्या असं देखील म्हटलं जातं. आज माघ अमावस्येच्या दिवशी आपण माघ महिन्याची समाप्ती होणार आहे. त्यामुळे आपल्याला कारण माघ माघ महिना हा अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या माघ महिन्यातील अमावस्येला देखील विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी भगवान विष्णुदेव आणि माता पा माता लक्ष्मी माता लक्ष्मीची पूजा सेवा केली जाते. त्याचबरोबर हा दिवस आपल्या पूर्वजांना देखील समर्पित मानला जातो. या माघ अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज जे आहेत तर ते पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणूनच त्यांच्यासाठी आपण पिंडदान, तर्पण, श्राद्ध देखील करत असतो. धार्मिक दृष्टिकोनातून अमावस्या तिथी ही अतिशय अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा उपाय देखील केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो सांगणार आहे. आजच्या आज माघ महिना माघ अमावस्येच्या दिवशी तुम्हाला काहीच करणं शक्य नाही झालं तरी चालेल, परंतु संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत ही जी एक वस्तू आहे तर ती तुम्हाला आवर्जून घरामध्ये जाळायची आहे. यामुळे आपल्या घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा दूर होऊन घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. घरात अखंड माता लक्ष्मी निवास करेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे आणि कोणत्या वेळेमध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे, तर याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून स सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्याला हा जो उपाय आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही अगदी पाच नंतर, साडेपाच नंतर तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत देखील केला तरी देखील चालणार आहे. तुम्हाला शक्य आहे, तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही प्रदोष काळामध्ये करा, म्हणजे साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान करण्याचा प्रयत्न करा किंवा साडेनऊ पर्यंत तुम्ही हा उपाय जो आहे तर तो जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा, कारण ही जी वेळ असते तर ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या वेळेला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येत असते. ही तिन्ही सांजेची वेळ जी असते ती माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. त्यामुळे होईल तेवढ्या आपल्याला त्या वेळेमध्ये हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आणि म्हणूनच या वेळेला हा उपाय जर केला तर त्या उपायांचा आपल्याला खूप म्हणजे खूप अधिक पटीने फायदा होईल. तर पहा, दर महिन्याला अमावस्या तिथी ही येते, परंतु माघ महिन्यातील अमावस्या जी आहे तर ती खूप प्रभावी मानली जाते आणि शुभ मानली जाते. काही दिवसांचं महत्त्व जे आहे तर ते वेगवेगळं असतं आणि खूप वेगवेगळं असतं. त्या दिवशी आपण जेव्हा काही उपाय करतो, सेवा करतो, तर ही सेवा उपाय कधीही वाया जात नाही. तर आपण या दिवशी जर काही उपाय केले, सेवा केले, त्यामुळे माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये अखंड निवास राहतो हे आता सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मी कारण माता लक्ष्मीचं लक्ष्मीपूजन जे आहे तर ते देखील अमावस्येच्या दिवशीच केलं जातं. आता धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्या हा दिवस अतिशय अत्यंत खूप शुभ आणि महत्त्वाचा समजला जातो. त्यामुळे जर तुम्हा जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकून राहत नसेल, या ना त्या कारणाने खर्च होत असेल, आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणींचा तुम्हाला सामना करावा लागत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या मे कष्टाला मेहनतीला फळ मिळत नसेल, तुमच्या घराची मुलांची पतीची भरभराट होत नसेल, एखादा व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल किंवा घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे, क्लेश हे जर होत असेल, मग ही भांडणे आई मुलांची असेल किंवा नवरा बायकोची असेल, कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल त्यांच्यासोबत आपलं पटत नसेल, तर घरामध्ये एकमेकांसोबत एकमेकांसोबत तुमचं पटत नसेल, आपली मुलं जी आहेत तर ती खूप चिडचिडपणा करतात, हट्टीपणा करतात, ते ऐकत नसेल किंवा घरातील मुलं सतत आजारी पडत असेल, तर मुलांना नजरबाधा किंवा नजरदोषाचा जो त्रास आहे तर तो होत असेल, तर या उपायाने तो त्रास देखील नष्ट होईल. त्याचबरोबर घरामध्ये कोणतेही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही कामामध्ये यश प्राप्ती मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, तर तुम्हाला हा जो उपाय आहे तर त्यासाठी आवर्जून आजच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे, एक दिवा लावून घ्यायचा आहे. घराच्या मुख्य दरवाजा समोर सुद्धा तुम्हाला एक दिवा आवर्जून माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी लावायचा आहे. कारण अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज हे आपल्या घराच्या बाहेर येऊन थांबलेले असतात, त्यामुळे त्यांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी जिथे तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे. सोबतच आपल्याला धूप अगरबत्ती देखील लावायची आहे, कारण यामुळे वातावरण हे प्रस प्रसन्न होत असतं आणि यानंतर या उपायाला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे किंवा मातीची पंती घ्या किंवा तुमच्याकडे जर कापूरदानी असेल तर ती तुम्ही घेऊ शकता. कापूर कापूर जाळायचं जे भांड आहे तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला थोडेसे अखंड तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे आहे. या तांदूळावरती आपल्याला पाच भीमसेनी कापुराच्या वड्या ठेवायच्या आहे. शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहे त्या कापुराच्या वड्या. यानंतर तांदूळावरती ठेवायच्या आहे. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर देखील वापरू शकता.
या कापुरावरती आपल्याला तीन अखंड फूल असलेल्या लवंगा ज्या असतात तर त्या लवंगा घ्या, तीन घ्या, पाच घ्या, शक्यतो पाच घेण्याचा प्रयत्न करा. सोबतच तीन पाच हिरवी वेलची जी आहे तर ती देखील तुम्हाला घ्यायची आहे किंवा तीन घेतली तरी देखील चालणार आहे. यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर ती घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुम्हाला धार्मिक दुकानामध्ये किंवा स्वामींच्या केंद्रामध्ये अगदी सहज मिळून जाईल. यानंतर पिवळी पिवळी मोहरी आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावरनं तुम्हाला डोक्यापासून ते पायापर्यंत उतरवत उतरवायची आहे सात वेळा. आणि खास करून घरामध्ये जर तुमच्या लहान मुले असतील त्यांच्यावरून तुम्हाला हा उतारा करायचा आहे. आजारी व्यक्ती असेल तर तिच्यावरून सुद्धा तुम्हाला ही पिवळी मोहरी जी आहे तर ती उतरून घ्यायची आहे. आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा ही का पिवळी मोहरी जी आहे तर ती उतरून घ्यायची आहे. आणि वेगवेगळी घेण्याची गरज नाही, तुम्ही एकच घेतली तरी देखील चालेल. पिवळी मोहरी देखील तुम्हाला त्या कापराच्या वड्यांवरती ठेवायची आहे. आणि जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी तुम्ही घेतली तरी देखील चालेल, काही हरकत नाही. यानंतर आपल्याला हा कापूर जो आहे तर तो देवघरासमोर प्रज्वलित प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिग दिगंबरा या मंत्राचं पठण करायचं आहे. आणि काही वेळाने ते भांडं तुम्हाला देवघरासमोर समोरून उचलायचं आहे आणि आप तुमच्या घरामध्ये संपूर्ण घरभर फिरवायचं आहे. घराच्या मुख्य दरवाजासमोर तुम्हाला जायचं आहे, भांडं घेऊन जायचं आहे ते कापुराचं. आणि घरात घराचा उंबरठा असेल त्या उंबरठ्यावरती मधोमध हे भांडं जे आहे तर ते तुम्हाला काही वेळ ठेवायचं आहे. उंबरठा नसेल तर बाहेरच्या साईडने तुम्ही ठेवू शकता. यानंतर प परत ते भांडं तिथून उचलायचं आणि तुमच्या देवघरा देवघरासमोर आणायचं आहे. आणि जोपर्यंत यामधल्या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. यानंतर यामधल्या काही जर वस्तू शिल्लक राहिल्या तर ते थोडंसं पाणी घ्या, पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं तुळस सोडून तुम्ही कोणत्याही एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये टाकू शकता. अशा प सरळ आणि साध्या पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला आजच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. उपाय अतिशय अत्यंत प्रभावशाली आहे, आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये कितीही अडचणी असेल, समस्या असेल तर त्या शंभर टक्के दूर होतील. कापूर हा दैवी आणि शुद्ध मानला जातो, जो आपल्या घराला पवित्र आणि सकारात्मक ऊर्जेने भरत असतो. त्याचबरोबर घरातील पितृदोष हा कमी क होतो. आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा जी आहे, वाईट शक्ती जी आहे तर ती राहत नाही. की आपल्या घरातील वाईट ऊर्जा जी आहे तर ती बाहेर निघून जाते. वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण जे आहे तर ते होत असतं आणि घरामध्ये आनंदाचं एक वातावरण निर्माण होतं. दर अमावस्येला अजून एक उपाय जो आहे तर तो केला जातो, त्याच म्हणजे कर्पूर होम. आता कर्पूर होम कसा करायचा आहे तोही मी आपल्या एका व्हिडिओमध्ये सांगितला आहे बघा. तर आता थोडक्यात सांगते. तर काय करायचं आहे, तुम्हाला एक पाण्याचा डबडब पाण्याचा नारळ घ्यायचा आहे. नारळ चांगला घ्यायचा आहे, घरामधला नारळ तुम्हाला घ्यायचा नाही आणि नवीनच नारळ घ्यायचा आहे. तुम्हाला तीन किंवा पाच कापुराच्या वड्या घ्यायच्या आहे. शेंडी देवाकडनं करायची आहे. तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचं पठण करायचं आहे आणि एक एक कापुराची वडी तुम्हाला त्या देवासमोर बसून त्या नारळावरती तुम्हाला जाळायची आहे. ज्यामध्ये आणि हे जे नारळ आहे आपण कापूर प-, प्रज्वलित केलेला आहे तर तो आपल्याला तो देखील आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरून घ्यायचा आहे आणि संपूर्ण दरवाजा बाहेर जायचा आहे आणि तिथे देखील तुम्हाला हा क-, नारळाने आपल्याला आपल्या अंगणामध्ये, घरामध्ये, संपूर्ण ग-, दारामध्ये फिरून घ्यायचं आहे. त्यानंतर परत, अ, जेव्हा ना हा कापूर, हा कापूर जो आहे तर तो शांत झाला तर नारळ तुम्हाला तसाच ठेवून द्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही रोज घरामध्ये किंवा दर गुरुवारी, शुक्रवारी, शनिवारी देखील हा कर्पूर होम करू शकता किंवा प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला कर्पूर होम केला जातो तर त्या दिवशी तुम्ही आवर्जून करायचा आहे. ज्यावेळी त्या नारळाला तडा जाईल किंवा तो त्याला चीर पडेल तर त्यावेळी तुम्हाला तो नारळ जो आहे तर तो वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे किंवा तुम्ही प्रत्येक अमावस्येला वेगवेगळा नारळ घेतला तरी देखील चालणार आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर ही, अ, ह्या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या आहे तर त्या वस्तू आवर्जून का कापुरासोबत तुम्हाला संध्याकाळी जाळायच्या आहे. आता सर्व वस्तू नाही तुम्हाला मिळाल्या, कोणतीही एक वस्तू परंतु काळी किंवा पिवळी मोहरी जी आहे तर ती तुम्हाला अवश्य लागणारच आहे. दोन मोहरीपैकी कोण-, तुम्ही कोणतीही एक मोहरीचा वापर करू शकता. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.